अल्पसंख्याक आयुक्तालय हे अल्पसंख्याक समाजातील व्यक्तींच्या शिक्षण, रोजगारासह सर्वांगीण विकासासाठी कार्य करेल, असा विश्वास अल्पसंख्याक विकास विभागाचे मंत्री अब्दुल सत्तार यांनी व्यक्त केला.
विभागीय आयुक्त दिलीप गावंडे, अल्पसंख्याक आयुक्त मोहीन तहसीलदार आणि जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, अधीक्षक मनीष कलवानी आणि जिल्हा नियोजन अधिकारी भारत वायाळ यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. मंत्री सत्तार म्हणाले की देशातील पहिले अल्पसंख्याक आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर येथे होत असून या आयुक्तालयाअंतर्गत अल्पसंख्याक समाजातील विविध घटकातील लोकांसाठी विविध विकास योजना अंमलबजावणीसाठी पुरवठा करून त्यांना वेळीच लाभ देणं शक्य होईल, यासाठी हे आयुक्त करण्यात आलं आहे. यावेळी सांगितले, अल्पसंख्याक आयुक्तालयामुळे अर्जदारांच्या अर्जांवर तत्काळ कारवाई होऊन सर्वसामान्यांना न्याय मिळण्याची प्रक्रिया जलद मदत होणार आहे. अल्पसंख्याक विभागाच्या विकासासाठी शासनाकडून जास्तीत जास्त निधी मिळवून देण्यासाठी हे एक विभाग कार्य करणार असल्याचंही सत्तार यांनी यावेळी सांगितलं आहे. शिष्यवृत्ती, रोज शिष्यवृत्ती, रोजगार, उर्दू घर यासारख्या विविध सुविधा या आयुक्तालयामार्फत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. संबंधित विविध विभागाचे एकत्रित समन्वय व शासन अल्पसंख्याक विभाग हा सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारा एक दुवा ठरेल, असा विश्वास मंत्री सत्तार यांनी यावेळी व्यक्त केला. विभागीय आयुक्त दिलीप गावंडे आणि जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, अल्पसंख्याक आयुक्त मोईन तहसीलदार यांनी देखील आपलं मनोगत यावेळी व्यक्त केलं आहे. Bureau report, AINnews, Sambhajinagar.